नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हनुमान जयंतीवर 10 सोप्या ओळींचा मराठी निबंध. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री हनुमान यांचा जन्मदिवस म्हणून हनुमान जयंती साजरी करतात. हनुमान जयंती दरवर्षी चैत्र पौर्णिमेला साजरी करतात. हनुमान म्हणजेच मारुती. मारुतीचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी या ठिकाणी झाला असे मानले जाते. हनुमान, मारुती, पवनसूत, केशरीनंदन अशी विविध नावे हनुमानांची आहेत. हनुमानाच्या आईचे नाव अंजनी आणि वडिलांचे नाव केशरी होते. हनुमान जयंतीला भक्त हनुमान मंदिरात दर्शनासाठी जातात. मंदिरात या दिवशी हनुमान चालिसाचे पठण करतात. अनेक ठिकाणी या दिवशी भजनाचे तसेच महाप्रसादाचे आयोजन केले जाते. काही गावांमध्ये यात्रा देखील भरते. शनिवार हा मारुतीची उपासना करण्याचा वार मानला जातो. या दिवशी भाविक मारुतीला शेंदूर, तेल, रुईची फुले आणि श्रीफळ अर्पण करतात. धन्यवाद.